इस दुनिया से गुजर चुके हैं, या अल्लाह उनके लिए ईसाले सवाब और या अल्लाह उनके लिए।
आता पवित्र रमजान महिन्याची अखेर ईदची सण आज साजरा होत आहेत आणि आता या ईदगाह मैदानमध्ये सर्व मोठ्या प्रमाणाने सर्व बांधव इथे जमलेले आहेत आणि त्यांना प्रशासनामार्फत आपण शुभेच्छा देण्यासाठी स्वतः मी आहे, SP साहेब आहे, CO साहेब आहे, आपण सगळे इथे उपस्थित आहोत आणि त्यांना मनापासून ईद सणाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा पण देऊ इच्छितो. धन्यवाद.
आज पवित्र रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना मी ईदच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या देशातला सामाजिक सलोखा, भाईचारा हा वाढीस लागो. आपण सगळेजण गुण्यागोविंदानं, आनंदानं सगळ्याच्या माध्यमातून देशाची, राज्याची, जिल्ह्याची प्रगती व्हावं हीच प्रार्थना करतो.
ईदच्या पवित्र सणाच्या निमित्ताने आज सर्व मुस्लिम बांधव भगिनी इथे आलेले आहेत. नमाज झालेला आहे आणि आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी एकत्र राहावं हीच आपल्या सर्वांची अपेक्षा आहे आणि आज ईदच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या भावना आहेत, इच्छा आहेत, त्या सर्व पूर्ण व्हाव्या हीच मी प्रार्थना आजच्या या शुभदिनी करतो.
तर असा रमजान महिन्याच्या नंतर आज ही ईद आपल्या देशासह पूर्ण जगभरात खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपला देश आणि जगातही कायम शांतता, ऐक्य असंच कायम राहो. सर्व धर्मियांनी मिळून हा सण नेहमीच सगळे सण जसे साजरे करतो हाही सण सर्व धर्मीय मिळून साजरा करत आहेत. मी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अल्लाह इन सब की तो हिफाजत फरमा या अरहमर राहिमीन. हमें तो मांगना भी।
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.